राजकीय सामाजिक आध्यात्मिक शैक्षणिक शेती विषयक बातम्यांसाठी आदर्श भारत माझा सदैव न्याय हक्का दोन महिन्यापूर्वी बरोबर सोळा सप्टेंबर रोजी मोनिका रात्री घरी आलो होत्या त्यांनी मम्मी आणि माझ्या वायपासून सोन्याचे दागिने बघितले त्यानंतर त्यांनी ठिकाणी बघितलं आणि त्यानंतर बरोबर सतरा तारखेला त्यांनी सोन्याची चोरी केली आम्हाला हॉटेलमध्ये घेऊन गेले आणि आम्हाला म्हटले की माझं आज खूप मोठं काम झालेलं आहे असं हे करून आम्हाला ते हॉटेलमध्ये घेऊन गेल्यानंतर आम्ही गेल्याच्या नंतर त्यांचे हजबेंड आणि त्या दोघे एक जवळजवळ पंचवीस ते तीस मिनिटांनी पाठीमागून आले होते आम्ही चालत गेलो होतो ते फोर व्हीलरने आले होते तरी पण वीस पंचवीस आणि त्या टाइम मध्ये बरोबर त्यांनी सोनं चोरी चोरी केलेली म्हणजे ह्याच्यामध्ये असा अर्थ होतो की मोनिका लिगे यांचं पर्सनल म्हणणं असं आहे की बाबा मी एकटीने सोनं चोरी केले हसबेंड आणि नवराबाई घरी असताना बायको चोरी करते मग माहिती नसेल का सोनो चोरी केली <laughs> पोलिसांना पोलिसा यामध्ये आरोपी सगळं सह आरोपी पण सामील आहेत तर त्यांना तेन त्यांच्यावर ही कारवाई करावी दोन महिने झाले पोलीस कारवाई करत होते मात्र पोलिसांवर सुरुवातीला समजायला गेला यावेळी मीडियामध्ये या, या बातम्या आल्या त्याच्यानंतरच पोलिसांनी तपास अधिकारी बदली केला सुरुवातीच्या काळामध्ये पोलीस चौकशी करत असताना याच्यामध्ये असं झालं की मोनिका दिघे यांनी पोलिसांना काय खोट्या माहिती दिल्या प्रसार माध्यमांना पण तुमच्या समोर पण खोट्या माहिती प्रसारित करण्यात आल्या त्यांच्याकडून सोसायटी मधील इतर लोकांनाही आमच्या परिवाराबद्दल भडकवण्यात आलं पोलीस तपास करतील पोलिसांची खोटे म्हणजे बँक स्टेटमेंट देऊन पोलिसांची दिशाभूल मोनिका दिगेरी यांच्याकडून केली आणि त्या संदर्भात पोलिसांनी तपास केला आणि ज्या दिवशी पोलिसांनी म्हणजे बँक स्टेटमेंट त्यांचे काढले त्यामध्ये असं आढळून आलं की बाबा त्याच्यामध्ये त्यांनी सोनारापासून सतरा लाख रुपये ऑन अकाउंट घेतले होते सतरा लाख रुपयाची एंट्री त्यांना तिथे दिसली अनिल ज्वेलर्स म्हणून दादरचे ज्वेलर्स आहेत त्यांच्याकडून ती अकाउंटला एंट्री दिसली होती आणि ते मोनिका दिगे यांनी स्टेटमेंट देताना त्यांची ती एंट्री एडिट करून पूर्ण प्लॅनिंग नुसार आणि ह्याच्यामध्ये हे प्लॅनिंग ती एकटे नाही करू शकत त्यांचे हसबेंड ह्याच्यामध्ये खूप मास्टर आहे कारण की त्यांनी सीसीटीव्ही फुटेज चे एक ऍप परचेस करून सीसीटीव्ही फुटेज चे पण त्या टाइमिंगचे एडिट करून हे केले होते त्या टाइमिंगला त्यामुळे आम्हाला म्हणजे विश्वास आहे की ह्याच्यामध्ये मोनिका दिघे यांच्यासोबत शांतनु दिघे हे सुद्धा या कटामध्ये सामील आहेत आणि तसेच आम्ही ज्या दिवशी एफआयआर आय जात होतो त्या दिवशी आम्हाला समोरील राहणाऱ्या शारदा उगले फ्लॅट नंबर तेराशे तीन यांचाही फोन वारंवार फोन येतात येत होता की, की तुम्ही मोनिका बद्दल एफ आय आर आज देऊ नका तुम्ही दोन तीन दिवसांनी एफ आय आर द्याबद्दल त्या म्हणजे आमची दिशाभूल करत होत्या तर आणि ज्या ज्या म्हणजे पोलीस स्टेशन मध्ये बोलवण्यात येत होतं म्हणजे चौकशीसाठी त्याच्या आधी त्या शारदा उगलें बसून पूर्ण माहिती घेत होत्या शारदा उगले महिला पोलीस आहेत त्यांना माहिती आहे की तपासामध्ये काय काय विचारलं जातं कसं आहे त्याबद्दल आधीच त्यांना ते माहिती समजत होत्या त्यानुसार त्यांनी पूर्ण प्लॅन करून पोलिसांना हे दिली माहिती दिली आपली मागणी आमची मागणी एवढीच आहे की पोलिसांनी ह्या संपूर्ण तपासामध्ये पूर्ण माहिती घ्यावी असंही आता आरोपी तर पकडला आहे आरोपी संघ सह आरोपी कोण आहेत आरोपीला मदत कोणी कोणी कशा प्रकारे केली या सर्व गोष्टींची माहिती त्यांनी घ्यावी आणि आरोपी सोबत अजून इतर आरोपी कोण आहेत ते शोधून त्यांनाही योग्य ती शिक्षा द्यावी हीच आमची एक मागणी आहे आपल्या कुटुंबावर देखील आरोप करण्यात आले होते की तुम्ही जागेने चोरले असतील किंवा कुठेतरी विकले असतील तर त्याबद्दल कशी माहिती म्हणजे आमचं कुटुंब पहिल्यापासून म्हणजे सोसायटीमध्ये बऱ्यापैकी लोकांना माहिती की बाबा असं हस्तकेच कुटुंब होत मोनिका मोनिका दिगे यांनी आम्हाला पूर्णपणे विश्वासात घेतलं आमचा केसाने गळा काप त्याच्या हे केलं आणि आमच्या कुटुंबाबद्दल सोसायटीमध्ये किंवा इतरात्र सगळीकडे पसरला ह्यांचा मग त्याला आरोप देतो किंवा इतर गोष्टी असं जसं बांधणं करतो घरी आई वडिलांना मारामारी करतो जर आमचे आई वडील जर आता बाजूला तुम्ही त्यांना हे विचार अशा खोट्या बातम्या सोसायटीमध्ये पसरवल्या हो आणि इतरही सगळ्यांना म्हणजे काय असतील फोटेज एडिट करून काय दाखवले की बाबा ह्यांनी सोनं चोरी केला असेल ते अशा भरपूर बातम्या त्याच्याबद्दल आमच्या सोसायटीमध्ये काय काय लोकांचं बोलणं बंद झालं किंवा इतर लोकांनी पण गंभीर आरोप आमच्यावरती लावले किंवा बाबा घरात त्यांनी सोनं चोरला असेल पण एक आहे की बाबा न्याय ह्या म्हणजे सत्य परेशान होत आहे लेकिन पराजित नाही होता त्याच्यानुसार चोर सापडला आहे विजय झालेला आहे याबद्दल आम्हाला खूप समाधान आहे घराची चावी दिल्यामुळे हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे विश्वास ठेवला शेजाऱ्यांवर शेजाऱ्यांनीच गळा कापला तर नागरिकांना चावी देण्याबाबत म्हणजे आपण ज्यावेळेस बाहेर जातो त्यावेळेस एखाद्या विश्वास चावी देतो तर या संदर्भात नागरिकांना काय आवाहन करणार मी सर्वांना एकच सांगतो की इथून पुढे तुम्ही कोणापाशी विश्वास आपला गात होईल असे कोणते कृत्य तुम्ही पण करू नका किंवा कोणाला चावी घराची चावी देऊ नका जेणेकरून आपण बाहेर गेल्याच्या नंतर आमच्या आमच्या घरा घरी जो प्रकार झालेला आहे तो तुमच्या घरी होऊ नये सुदैवाने आम्हाला आमचं सोनं रिकवर झालेलं आहे इन फ्युचर असं होऊ शकतं की तुम्हाला ते रिकवर पण होऊ शकत नाही की आता चोर आपण अशा प्रकारे बघत आहेत की एवढं टेक्निकल हे असताना सुद्धा टेक्निकल दृष्ट्या काही काही एडिटिंग करून किंवा काही करून तपासभूल करत आहे त्यामुळं चावी तुम्ही इतर कोणापाशी ठेवू हो नका तुमची चावी तुमच्यापाशी ठेवा तुमच्या घरातल्या इतरांपाशी ठेवा एवढंच मी सांगू इच्छितो सगळे जागे ते तुम्हाला मिळाले आता याच्यामध्ये त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की रिकव्हरी झालेली आहे पण रिकव्हरी किती झालेली आहे ह्याची अजून आद्यात डिटेल नाही दिलेली आहे त्या म्हणजे किती रिकव्हरी झालेली आहे बऱ्यापैकी सगळी झालेली आतापर्यंत आमचे साडे बावीस तोळ जवळजवळ सोनं चोरीला गेलं होतं त्यातलं सतरा लाख रुपयाचे ऑन एंट्री दिसत म्हणजे सतरा तोळ्याच्या आसपास ते सोळा सतरा तोळ्याच्या आसपास रिकव्हर बाकी जागेनंतर आपण ते काय तपास करतात असं काहीतरी चालू पोलिसांच्या तपासाबद्दल आपण हे आहात का समाधान समाधानी आहात का सध्या पोलिसांच्या तपासाबद्दल आम्ही समाधानी आहे मी विशेष आता याच्यामध्ये आभार व्यक्त करतो आपले मिलिंद साहेब असतील पोलीस सीपी किंवा आपले मोहिते सर असतील डीसीपी कदम साहेब असतील एसीपी कदम साहेब असतील विशेषतः कामोटे पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक विमल बिडवे मॅडम असतील किंवा डिटेक्शन टीमचे एपीआय आपले <coughs> दळवी साहेब असतील चव्हाण साहेब असतील त्यांचं सर्वांनी त्यांच्या संपूर्ण टीमचे मी आभार मानतो या ठिकाणी पाटील किंवा त्यांची फॅमिली आमचे मित्र विजय लोटेकर त्यांची संपूर्ण फॅमिली आहे यांनी आम्हाला म्हणजे आमच्या विरोधात सगळे असताना त्यांनी एक छान विश्वास आमच्या बद्दल दाखवला की बाबा नाही आपण ह्याबद्दल पूर्ण हे करू त्याबद्दल मी त्यांचं खरंच खूप मनापासून आभार मानतो तसेच पत्रकार यांनी आमचा आधी ही मागणी आमचे जे होते ते प्रसार माध्यमात पसरवली त्याबद्दल तुमचेही मनापासून आभार आता मी सांगते की हे आरोपी जे सापडले ना त्यांनी खूप त्रास दिलाय आम्हाला दोन महिन्यात दोन महिने आम्ही कसे करले आणि मुलांना माझ्या जावाय किंवा माझे सोनबा आहे त्यांनी आरोप केले सोसायटीतल्या लोकांनी पण खूप त्रास दिला आम्हाला आजूबाजूचे लोक आहेत तिथे त्यांनी पण खूप त्रास दिला आणि त्यांना साथ दिली त्या लोकांना आणि आमची साठ कोणी दिली नाहीये आम्हाला मान आमचं जाऊन पण आम्हाला मान खाली घालायला आम्हाला आणि हे लोक खूप त्रास म्हणजे बाजूवाल्यांनी तर शारदा उगले हे लोक खूप त्रास दिलाय त्यांनी आम्हाला इतका त्रास झालेला ह्या गोष्टीचा सर की त्यांना कायद्याने काय कारवाई तुम्हाला करता येईल तेवढी केली पाहिजे असं माझं म्हणणं सुरुवातीला पोलिसांनी तपास हरगती केला होता मात्र आयुभ बदली केल्यानंतर या प्रकाराला हा खूप मी आभार मानते पण मानते आणि ते मे मेरम आहे त्यांची पण मानते कारण मला खूप वेळ म्हणायचे तुमचे दागिने गेले ते तुम्हाला भेटतील तुम्ही तुम्ही फक्त दागिने बघायसाठी राहा की आज आपल्या घरात असं झालंय कि तुम्ही जर असं केलं तर तुमच्या मुला कोण बघायचं आणि त्यांनी मला खूप साथ दिली सर सर ह्या पण खूप मदत केली त्यांचे पण मी आभार मानते प्रकार म्हणजे हाच प्रकार लोक दागिने बघायला आले बघितले तरी त्यांनी खोटा आरोप केला की आम्ही बघायला आलो नाही पण हे बघायला येऊन त्यांनी ते काम केलेलं आहे आणि असं सांगितलं गेलं की माझ्याच मुलीने सांगितलं की माझ्या वहिनीचे दागिने बघा हे सगळं चुकीचं आणि सगळं खोटे आरोप केले yeah. तिने आमच्यावरती आणि सोसायटीतल्या लोकांनी पण आम्हाला साथ दिली नाही साथ दिले ते लोटेकर फॅमिली पाटील फॅमिली ह्यांनी आम्हाला खूप साथ दिली आणि त्यांच्यामुळे आज आमचे दागिने जे गेले काय ते आम्हाला भेटले अजून एवढं माहित नाही पण असं सांगितले पोलिसांनी की तुमचे दागिने भेटले आपला आणखी कोणावर संशय आहे का आणि पोलिसांनी किती जणांना अटक केली आहे आणखी संशय म्हणजे माझ्या मिस्टर किंवा बाजूवाल्यांनी खूप साथ दिली ह्या लोकांचा पण तपास पोलिसांनी घ्यावा आणि काय जी कारवाई करता येईल ती त्यांनी करावी पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं त्यावेळेस आपल्याला काही याबाबतची माहिती दिलेली आहे का हा आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही आरोपी घेऊन गेलो त्यांना आणि असं असं दागिने तुमचे भेटले आणि ते कोण सोनार मोरून हे केले एवढीच माहिती दिली आम्हाला आणि पोलीस स्टेशनला आम्ही गेल्यानंतर समजलं की हा खरंच आपले दागिने आणि खूप आनंद झाला मुलं बाळ माझे सगळे सगळ्यांना आनंद झाला झाला ह्या गोष्टीचा घरोबरचे संबंध आपले दोन्ही असताना आपल्या कुटुंबाचा तीन फॅमिली आम्ही घरातल्या सारखे होतो पण त्यांनी आमचा असा विश्वासघात केला की त्यांनी आम्हाला साथही दिले नाही आणि बोर बोलून बोलून त्यांनी माझा गळा कापला हे माझा म्हणजे त्यांनी खूप त्रास दिला मला या गोष्टीचा सोसायटीत कोणी कोणी लोकांना घेऊन पण भरकवलं त्यांनी आमच्या विरुद्ध की हे लोकांनी चोरी केली असं आणि हेच लोक सांगतात की चोरी झाली म्हणून आणि मोनिका ती अशी नाही चेअरमन तिने असं काम केलं पण सोसायटीतले लोक एकही आलं नाही कोणी की हा तुमच्या तुम्हाला साथ देतो आणि आपण ह्याच्यावर काहीतरी पर्याय काढू असे कुणीही म्हटलं नाही आम्हाला साथ दिली ह्या लोकांनी आम्हाला दिली त्यांचे मी आभार मानते पाटील लोटेकर फॅमिली यांनी खूप साथ दिली आम्हाला पतीचा आधार आणि गेलेले दागिने हे दुःख आपल्या फॅमिलीवर कशा प्रकारचा खूप खूप त्रास झाला सर <coughs> आज माझी सुन माझी मुलगी जावाई ह्या लोकांना पण त्यांनी कोणी कोणी उभा राहून सगळ्या महिलांना सांगितलं आणि ते महिला खाली बघून जात होते त्याचा मानसिक त्रास मला खूप झालाय आणि माझ्या घराला पण धरायचा आणि हा प्रकार पुन्हा हो होऊ नये आणि अशी लोक आपल्या सोसायटीत पण लोक आहेत अशीच माझी विनंती आहे आणि सोसायटीने त्याच्यावर काही काही फैसला करावा मी आभार व्यक्त करते पोलिसांचे कि त्यांनी चोराला तर पकडलंच आणि आमच्यावर लागल्या आरोप पण त्यांनी घालवला त्यांचा मनपूर्वक आभार आणि सोसायटी मधल्या दोनच मेंबर आमच्या पाठीशी आहे कायम थांबन एक लोटेकर काका आणि पाटील काका त्यांचे पण आभार व्यक्त करते पण आता मोमी खडिगे यांना एकटीलाच अटक झालेली आहे आम्हाला वाटत नाही की त्या एकटी चोरी करू शकतात त्याच्यामध्ये अजून काही लोकांचा का हात असू शकतो आणि इथून पुढे पण आमच्या फॅमिलीला किंवा माझ्या लहान मुलांना त्यांच्यापासून त्रास होऊ शकतो आमच्या सेफ्टीचं बघावं पोलिसांनी किंवा इथल्या सोसायटीतल्या मेंबर्सने अशी आणि अशा लोकांना इथं ठेवायचं का नाही याचाही त्यांना विचार करावा असं म्हण प्रकारे आम्हाला खूप फिजिकली टॉर्चर केलं सगळ्यांवर आरोप केला माझे माझा नवरा सासू सासरे माझी ननद त्यांचे मिस्टर सगळ्यांवर आरोप केला एक आम्ही पेशन्स ठेवले आम्हाला माहित होतं की आम्ही चोरी नाही केली एक दिवस तर चोर पकडणारच आहे आम्ही काहीच केलं नाही आम्ही फक्त वाट बघितली एक तो क्षण येणारच होता आणि तो अखेर आला पण आम्हाला अजून पण त्यांच्यापासून भीती आहे किंवा ते आमच्या लहान मुलांना काही करू शकतात रागाच्या भरातीवर त्याची देखील दखल घ्यावी असं मला शेजार त्यांना मदत करताय हा आणि सासऱ्यांना माझ्या बोलण्यात आले की तुम्ही चेष्टा करताय का मस्करी करताय का सोनं गेल्याची आधीच ते पेशंट आहेत त्यांना जरा काय बोलले की त्यांचा व्हीपी वाढतो आणि आम्हाला असे खूप फिजिकल त्यांनी टॉर्चर केलेले आहेत अ त्यांच्या शारदा उगले यांनी